नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. फील्डमध्ये प्रॅक्टिस करत असताना बरेचदा आपल्याला, खास करून आज आपण शेळ्या मेंढ्याबद्दल बोलू, तर शेळ्या मेंढ्यांना IV लावण्याची वेळ येते. मग बरेचदा आपण काय करतो, जास्तीत जास्त प्रमाणात शेळ्यांना किंवा मेंढ्यांना ज्यावेळेस आपण IV लावतो तर त्यांना आपण जमिनीवर खाली झोपवून त्यानंतर त्यांना IV लावतो. पण बरेच प्रसंग असे येतात की आपण शेळीला किंवा मेंढीला जमिनीवर खाली पाडून IV लावू शकत नाही. जसे की शेळी ॲडव्हान्स प्रेग्नंट आहे, तर त्यावेळेस त्या शेळीचे जे ओनर असतात किंवा जे पशुपालक असतात ते आपल्याला शेळीला जमिनीवर पाडून सलाईन लावण्यास नकार देतात. आपण साधी इंजेक्शन जरी लावायचे असले तर ते 10 वेळा विचार करतात की शेळी गाभण आहे, याला इंजेक्शन लावू की नको लावू. ते आपल्याला विचारतात की डॉक्टर साहेब, शेळी गाभण आहे, हिला इंजेक्शन चालेल का, गोळ्या चालेल का? तर त्यामुळे बऱ्याच प्रसंग असे येतात की ॲडव्हान्स प्रेग्नंट शेळी आहे किंवा जशी की एखाद्या शेळ्यामध्ये आपल्याला ॲसिडोसिस खूप प्रमाणात पाहायला मिळतो, तर एखाद्या शेळीमध्ये ॲसिडोसिस झालेला आहे तर तिच्या पोटामध्ये ॲसिड जमा होऊन ते सगळ्या शरीरातले पाणी ओढून घेते आणि तिच्या पोटात खूप सारे पाणी जमा होते. तर त्यावेळेस जर आपण त्या शेळीला जमिनीवर खाली झोपवले तर तिच्या डायफ्रामवर प्रेशर येऊन फुफ्फुसावर प्रेशर येण्याची शक्यता असते आणि शेळी दगावण्याची शक्यता असते. तर अशा वेळेस आपल्याला शेळीला उभे ठेवून त्याच परिस्थितीमध्ये, त्याच कंडिशनमध्ये शेळी उभे असतानाच आपल्याला IV लावावी लागते. तर ती नेमकी कशा प्रकारे लावावी आणि अगदी सहजपणे आपण ती IV लावून आऊट न जाता IV संपली पाहिजे, तर यासाठी आपण काय करायला पाहिजे, नेमकी कोणत्या नंबरची निडल वापरायला पाहिजे आणि आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी आज प्रत्यक्षात या व्हिडिओत मी आपल्याला दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सगळ्यात आधी मिळत राहील. तर आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता की जी IV आहे ती तयार करून ठेवलेली आहे, म्हणजे ही DNS आहे आणि त्याला ही जी नळी खाली आपण बघता आहे याला आपण IV set म्हणतो. आणि आपल्याला जी चेंबर दिसते आहे त्या चेंबरमध्ये आपल्याला ती चेंबर अर्धी भरायची आहे आणि या नळीमधली सगळी हवा बाहेर काढायची आहे. म्हणजे जनावराच्या शरीरात म्हणजे या शेळीच्या शरीरामध्ये हवा जायला नको, त्यामुळे हवेचे बुडबुडे सगळे काढून टाकणे गरजेचे असते. तर आता आपण या शेळीला खाली न पाडता उभ्या कंडिशनमध्येच IV लावणार आहोत. तर त्यासाठी आपण 18 गॉजची निडलचा उपयोग करत आहोत. तर 18 गॉजची निडल म्हणजे ज्याला आपण 18 नंबरची निडल म्हणतो. तर ही जुगलार वेन आहे, मी जी पालपेट करत आहोत. आणि अशा प्रकारे जुगलार वेन रेज झाली की त्यामध्ये ही 18 नंबरची जी निडल आहे ती इन्सर्ट केलेली आहे, बघू शकता. आणि निडलची जी टोक असते ते कधीही समोरच्या बाजूला ठेवायचे असते, म्हणजे जिकडे डोकं असते शेळीचे त्या बाजूला आपल्याला निडलचे टोक ठेवायचे आहे. कधीही निडलचे टोक हे मागच्या बाजूला ठेवू नका. त्यामुळे जर आपण एखाद्या वेळेस स्पीडमध्ये IV जर दिली तर हार्टवर लोड येऊन जे जनावर आहे किंवा जे शेळी आहे त्याच्या हार्टवर लोड येऊ शकते आणि शेळी खाली कोसळू शकते. तर अशा प्रकारे कधीही IV आपल्याला जर एमर्जन्सी नसेल तर ड्रॉप बाय ड्रॉप IV द्यायची असते. आणि यामध्ये आपण आता जे त्याला इंजेक्शन द्यायचे आहे ते सगळे औषधं आपण यामध्ये सोडायचे असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की खूप जास्त ड्रगसुद्धा एका सलाईनमध्ये मिसळायचे नसते. तर अशा वेळेस काही जे आपण इंट्रामस्क्युलर देऊ शकतो ते इंट्रामस्क्युलर द्यायचे असते आणि काही ड्रग्स जे असतात ते इंट्राव्हेनस रूट ज्याचा असतो तर ते आपण यामध्ये टाकून देऊ शकतो. तर या बोकडाला संडास लागली होती आणि हा बोकड खूप गळून गेला होता, तर यामुळे याला IVची गरज होती, खूप जास्त प्रमाणात डिहायड्रेशन झाले होते. तर अशा प्रकारे आपण याला DNSमध्ये अँटीबायोटिक आणि जे मल्टीव्हिटॅमिन आहे ते IV सोडलेले आहे आणि जे अँटीहिस्टॅमिनिक आणि पेन किलर आहे तर ते याला आपण इंट्रामस्क्युलर रूटने दिलेले आहे. तर अशा प्रकारे आपण काहीही प्रॉब्लेम न येता IV out न जाता सहजपणे उभ्या असलेल्या शेळीला IV लावू शकतो. आणि या पद्धतीने आपण जर IV लावली तर ती IV कधीही आउट जाणार नाही किंवा आपल्याला बार बार त्याला शेळीला प्रिक करण्याची म्हणजे निडल टोचण्याची गरज सुद्धा पडणार नाही. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून हे बघू शकता की आपण उभ्या शेळीमध्ये IV कशा प्रकारे लावायची. असंच आपण लार्ज ॲनिमलमध्ये गाई म्हशीमध्ये सुद्धा आपण लावू शकतो. तर हेच या व्हिडिओमधून मला दाखवायचे होते की आपल्याला शेळ्यामध्ये उभी असताना कशा प्रकारे IV लावायची असते. धन्यवाद.